कार्यक्रम सुरू करत असताना मला निलेश दादा तुमच्याकडे अनेक गोष्टींचे आधार मागे आपण सांगितलं की मी रायगडपासून अर्थानं अतिशय सुखाचा प्रवास हा कर्ज पुरण परवेल करत तो खेळ खेडपासन आम्ही गेलो रत्नागिरी रत्नागिरी मधनं आज आपल्या सिंधुदुर्गात आलोय आणि कुठेही प्रवासाचा त्रास झाला नाही त्याच्या मागे कारण जो आहे तो

गोव्याला कुठेतरी तेव्हा हा मोपा एअरपोर्ट नव्हता दुसरा एअरपोर्ट होता दाभोली त्या एअरपोर्ट लँड झाल्यानंतर तिथे समोरच्या बाजूने एक चांगला हॉटेल होता सगळ्या बैठका व्हायच्या आमच्या युवासेनेच्या म्हणजे महाराष्ट्राच्या सेनेच्या बैठका आम्ही गोव्याला करायचो आणि त्या बैठका एवढे सुंदर व्हायचे की आम्हाला कोकणात यायची गरजच पडत मग आम्ही पाहिलेला कोकण हा गोवा कोकण होता कारण आमची सगळे युवासेनेचे पदाधिकारी तिथे येणार त्यावेळेस तरी कॉफी सगळ्यांना माहितीच आहे कॉफीचा प्रकरण काय पण नंतर काय व्हायचं शेवटी मी आदरणीय शिंदे साहेबांचा सा, नेहमीच एक सच्चा कार्यकर्ता म्हणून कट्टर शिवसैनिक म्हणून काम करत होतो युवा सेनेची स्थापना झाली तेव्हापासून युवा सेनेचं सचिव म्हणून काम केलं आज युवा सेनेचा अध्यक्ष झालो आणि हे सगळं करत असताना त्यांना मी गोळाला सोडायचो आणि पुढे माझा प्रवास होता तो या पुढच्या कोकणात करायचो कोकणात कुठला तालुका ता कुठे कुठल्या जिल्हा कुठे याचा काही अनुभव त्यांना नव्हता किंवा मलाही नव्हता पण फिरून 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 एकत्रित कोकण कसं आहे हे आम्हाला कळलं आणि मी तुम्हाला आज आभार यासाठी सुद्धा मानतो निलेशजी आपण एक वर्षापूर्वी ह्याच सिंधुदुर्गात भेटलो होतो आणि त्यावेळेस सर्किट हाऊसला ती बैठक होती त्यावेळेस तुम्ही आलात भेटला त्यावेळेस तुम्ही आमदारही नव्हता आणि तुम्ही त्यावेळेस मला शब्द दिला होता की पूर्वेजी यापुढे तुम्ही जेव्हा जेव्हा कोकणात याल त्यावेळेस सेनेची ताकद काय आहे तुम्हाला दिसेल आणि आज खऱ्या सांग आपण सांगितलं शिवसेनेबद्दल की शिवसेनेमध्ये कसं काम केलं पाहिजे युवा सैनिकांचं काम काय असलं पाहिजे आदरणीय तेळी साहेबांना सांगितलं त्यांनी सांगितलं की आम्ही पाहिले मी युवासेनेमध्ये झेंडा लावणारी युवासेना मोटरसायकल रॅली काढणारी सेना त्यांनी हे सांगितलं की नोकरीपेक्षा उद्योगाकडे आपण सगळ्यांनी युवकांनी जायला पाहिजे खरंय आपण युवकांनी जर उद्योग केला तर निश्चितपणे उद्याचा जो महाराष्ट्र आहे हा अतिशय सुंदर महाराष्ट्र आपल्याला आहे आणि मी निलेशी आपल्याला सांगतो ह्यापूर्वी युवासेनेमध्ये आमची मुलं फक्त झेंडे लावत होते मोटरसायकलची रॅली काढत होते पण त्यांना कुठेही न्याय मिळत नव्हता आज मी हक्का या ठिकाणी सांगतो आमच्या रेगुर्याला ले आज पाच उमेदवार जो सन्मान शिवसैनिकांना मिळतो जो सन्मान महिला आघाडीला मिळतो तो सन्मान आज आम्हाला या ठिकाणी आमच्या युवा सैनिकांना मिळतोय त्यासाठी सुद्धा मी मनापासून असले तुमच्या खर तर संग्रहानी भाषण केलं तर पहिल्यांदा ऐकत संग्रामला ज्यावेळेस नियुक्त करायचं होतं त्यावेळेस मी त्याला म्हणलं माझी काही हरकत नाहीये दादाची घेऊन येऊन दादाची काही हरकत नाहीये असं फोन केला एका मिनिटात ऑफिसच्या बाहेर गेला त्यावेळेस मला आठवतो काजू घेऊन आला माझ्याकडे दुसऱ्यांदा आला तर फोन करून चालले येताना मग काजू घेऊन माझी येई बाकीची डिमांड नसते तो दुसऱ्यांदा आला काजू देऊन गेला काल जो दिले एक तर त्याला त्याचं युवासेनेचं आपण जिल्हाध्यक्षपदाचं पत्र दिलं दिलेश दादा सांगितलं पूर्वेश त्याच्यावर विश्वास ठेवा एक चांगला कार्यकर्ता आहे आणि आजपर्यंत आपल्याला या ठिकाणी जी ताकद वाढवायची किंवा ताकद वाढवण्यासाठी संग्रामसारख्या कार्यकर्त्यांना जर आपण ताकद दिली तर निश्चितपणे अतिशय चांगलं काम युवासेनेच्या माध्यमातून आपल्याला या ठिकाणी आज वेळू सुद्धा अतिशय चांगलं काम करतो हर्षद सुद्धा अतिशय चांगलं काम करतो मी आपल्याला एवढंच सांगतो की आपण जर एकत्रितपणे काम केलं तर नक्कीच शिवसेना पक्षाला याचा फायदा होणार खरं एक तर एकटाच इथं जे वैभवशाली व्यक्तिमत्व होतं त्यांचं बॅकअप करून टाकलेलं त्यासाठी मला प्रश्न आला कारण त्यांनी ज्यावेळेस आम्ही या ठिकाणी युवासेना मागण्यासाठी यायचो नाही ते सगळं ओके एका टेक्शन नाही मी ते येऊ नका असं नाही तसं नाही आणि कधीच मला इथे काम करून दिलं नाही पण आज तुम्ही आम्हाला हक्का या ठिकाणी आदर आदर आले आज या ठिकाणी आम्हाला तुम्ही संधी देताय त्याबद्दल सुद्धा दिल्याची की तुमचं मला आदर खरं तर दीपक केसरकर साहेबांबद्दल काय सांगू आज केसरकर साहेबांनी जितकं युवा सैनिकांना सांभाळलं तितकं मला तरी वाटत नाही तुम्ही कुठल्या मंत्री सांभाळलो होतो साहेब आमचा आवडता खाता तुमच्याकडे होत आणि मी केसरकर साहेबांना वारंवार त्रास द्यायचो साहेब हे विषय विद्यार्थ्यांचे हे प्रश्न आहेत आणि केसरकर साहेब अतिशय त्यांच्या काम बोर्डमध्ये पुरवेश तुम्ही बेद विका तुमचे जे काय विषय आहेत त्या आम्ही निश्चितपणे सोडून देऊ असे केसरकर साहेबांनी आजपर्यंत आम्हाला सगळ्यांना युवा सैनिकांना मार्गदर्शन केलेलं हे प्रसन्न सांगतो माझे सासरे आणि आदरणीय केसर हे एकत्र पूर्व राज्यमंत्री होते त्यांच्याकडे शहरी भाग होता साहेबांकडे ग्रामीण भाग होता आणि आपल्याला वाटतं नवीन नवीन लग्न झालं होतं एक विषय होता पोलीस स्टेशनचा आणि सासऱ्यांना सांगितलं असा असा विषय आहे माझे सासरे यांना स्ट्रिक्ट आपल्या अलायन्स पार्टनर स्ट्रिक्ट आहे स्ट्रिक्ट स्वभाव खूप सरळ साधे व्यक्ती आहेत तर त्यांनी सांगितलं पूर्वीशी हे जे काम आहे हे केसरकर साहेबांचं मी केसरकर साहेबांकडे गेलो आणि ते काम त्यांनी माझं एका मिनिटात करून दिलं होतं हे काम होतं आता युवासैनिकांचं पण त्यावेळेस मी म्हणालो की ह्या व्यक्तीने कुठलाही विचार न करता आपले भविष्याचे जे शिवसैनिक आहेत त्या शिवसैनिकांचं काम म्हणून केसरकर साहेबांनी त्यावेळेसांची मदत केली आणि तो प्रसंग आजही मी विसरू शकतो माझं मुंबईमध्ये मी प्रो गोविंदा करतो दिलेशी हे देला इंटरनॅशनल स्वरूप आपण दिलेलं आहे जे दहीहंडी आपण आपण बघता मुंबई ठाण्यामध्ये दहीहंडी आयोजित करतो त्या आम्ही एक इंटरनॅशनल प्लॅटफॉर्मवर केलेला आहे इंडोर स्टेडियम मध्ये करतो म्हणजे मध्ये त्या पहिल्या प्रो गोविंदाला मला दोन कोटी रुपयाची मदत ही आदरणीय केसरकर साहेबांनी केली होती त्यामुळे आज प्रो गोविंदा ते शांत आहेत सगळे पण केसरकर साहेब ज्या मदत करतात तर ते पूर्ण उतरून आपल्याला मदत करतात आणि युवकांत विशेष त्यांचा प्रयत्न आणि मी आपल्याला जसं सांगितलं की आता निलेश दादा आपले एकदम युवा आमदार आहेत तर आता निलेश दादा सगळ्यांना साथ द्यायची आपण सगळे साथ देत असा पण निलेश दादांनी जर ताकद वाढली तर निश्चितपणे शिवसेना युवासेना महिला आघाडी या सगळ्यांची ताकद वाढेल आणि मी त्यांची कामाची स्टाईल पाहिली आधी आधी आधीपासोय कारण मी कि एक किस्सा परत सांगतो एकदा असं झालेलं की आम्ही सावंतवाडीला एक आपली सभा होती आणि आमचे मित्र आणि होतो आणि सहज मी विषय काढला आता आदरणीय नारायण राणे साहेब आणि आदरणीय प्रताप सरनाईक साहेबांचे खूप जिवायाचे संबंध ते त्या तेव्हाही होते आणि आत्ताही काय आणि सहज आणि मी जरा क्लिअर बोलणारा व्यक्ती आहे मी जे काय असतं मी एकदम क्लिअर बोलतो कारण आपल्या मनात काय खोट नाही आणि मला काय तरी चाकूसी करायला कधी आवडलेलं नाही आता वडिलांनी आपल्याला कधी शिकवलं नव्हतं सावंतवाडीचा दादा किस्सा आहे mm. दुपारची वेळ होती काहीतरी चार साडेचार ला सभा होती आणि सहज गोव्यावर येत असताना मी म्हणालो की ते एअरपोर्ट हो हो काहीतरी ते आपले इथे येणार होतं वगैरे सगळं झालं मग तेरी साहेब सी वर्ड चा विषय काढला मग सहज बोलता बोलता त्यांनी विषय काढला की अरे तू इथे स्कुबा केलेस का कुठलं तरी इंटरनॅशनल डेस्टिनेशन होत तर मी असं असंच म्हणाल तिथे

आदरणीय नारायण ना, राणे साहेब इतकं चांगलं काम करत होते शिवसेना वाढवत होते बाळासाहेबांचा सगळ्यात विश्वास होता तर तो आदरणीय नारायण राणे साहेबांवर होता आणि तो विश्वास होता तर नारायण राणे साहेबांना संपाय साहेब आले शिंदे साहेबांनी शिवसेना वाढवली शिवसेना सगळीकडे पोहोचवली तर मन धन घेऊन शिवसेना वाढवण्यासाठी शिंदे साहेबांनी आता प्रयत्न केले साहेबांना सुद्धा संपवला आम्ही तर ठीक आहे आम्ही तर साधे कार्यकर्ते होतो पण जो शिवसेना म्हणजे त्यावेळेस काम करणार त्याला संपूर्ण टाका ही भूमिका होती पण आज एकनाथ शिंदे साहेब हे स्वतः एक कार्यकर्ते आहेत म्हणून मी तुम्हाला युवासेना वाढवण्यासाठी तुम्ही कामाला मागा काम करा मी सगळीकडे सांगतो मला अनेक ठिकाणी आमचे पक्षाचे काही नेते उपनेते फोन करून सांगतात अरे पूर्वेशी तुम्ही सगळीकडे जाता सांगता की युवासेनेचा सुद्धा कोटाचा विचार करा मी त्यांना सांगतो युवा सैनिकांचा शंभर टक्के मी विचार करणारच आहे तुम्ही मला सांगता युवा सैनिकांना आता मग तू कुठल्या वेळेस संधी देऊ मी सांगतो लोकसभाची निवडणूक झाली त्यावेळेस तुझी धावपळ करणारा युवासैनिक होता विधानसभेची निवडणूक झाली त्यावेळेस तुझी धावपळ करण्यासाठी युवा सैनिक होता आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये तरी आमच्या युवा सैनिकांना संधी द्या हे ज्यावेळेस मी शिंदे साहेबांना सांगितलं शिंदे साहेबांनी सांगितलं सुंदर तुला ज्या ज्या युवा सैनिकांना संधी द्यायची त्या त्या युवा सैनिकांना हा एकनाथ शिंदे संधी देणार असं मला साहेबांनी सांगितलं आणि आज महाराष्ट्रामध्ये प्रत्येक ठिकाणी युवासेनेचा कुठला ना कुठला कार्यकर्ता हा येणाऱ्या निवडणुकीमध्ये उमेदवार आणि तू विजयी सुद्धा कारण भविष्यामध्ये आजची आपली जी युवासेना आहे ती भविष्याची आपली शिवसेना आणि शिंदे साहेबांचं विशेष प्रेम आपल्या या युवा सेनेवर आणि मी हक्कानं आज मुंबईत पोहोचल्यानंतर आदरणीय शिंदे साहेबांना मनात सांगणार आहे की साहेब कार आज भी युवास है या निलेश दादांनी अतिशय अडीच वर्षामध्ये माझ्या या कार्यकाळामध्ये मी पूर्वी पाहिलेलं हा कुडाळ आणि आज मी पाहतोय सेनेची ताकद या कुडाळ मध्ये त्याचं पूर्ण श्रेय मी आदरणीय निलेश दादांना देतो आणि निलेश यादांच्या पाठीशी आपण सगळे असेच उभे राहाल हा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो आदरणीय केसरकर साहेबांच्या नेतृत्वाखाली या जिल्ह्यामध्ये शिवसेना वाढवण्यासाठी आपण सगळे एकत्रित काम कराल हे सुद्धा या ठिकाणी सांगतो आणि माझ्या सर्व युवा सैनिकांचे पुन्हा एकदा मनापासून आभार व्यक्त करतो आणि विलेश दादानी त्यांच्या भाषणात सांगितलं की माझ्या वडिलांनी कारण मी त्यांचं डिपार्टमेंटचं काही बघत नाही काय नाही तर आपलं सिंपल आहे पूर्वीचे बघत होते सगळं काही पण आपलं सिंपल आहे ते मंत्री आहेत या ठिकाणी सांगतो केसरकर साहेब माझ्या वडिलांच्या मध्ये आतापर्यंत मी फक्त दोनदा गेलो पत्राला एकदा गेलेलो ज्यावेळेस पूजा होती जेव्हा पहिल्यांदा ते पूजे केली त्यावेळेस ते बसणार होते आणि दुसऱ्यांदा असं झालं की आपल्या शिंदे साहेब त्यांचं केबिन मध्ये उद्घाटन काहीतरी येणार होते आणि जे त्याचा उद्घाटन होतं त्यावेळेस मला त्यांनी सांगितले की मला आज तरी साहेब तुम्ही आमच्या मध्ये असं मला साहेबांनी विनंती केली दोनच वेळा मी त्यांच्या मध्ये गेलो त्याला बद्दल मी कुठल्याही त्यांच्या मध्ये गेले नाही शेवटी मंत्री म्हणून त्यांचा जो अधिकार आहे त्यांनी तो काम केला पाहिजे आपलं त्यात काही घेणं नसलं पाहिजे पण मी तुम्हाला निलेशदा सांगतो ज्यावेळेस तुम्ही पप्पांना भेटला माझ्या वडिलांचं निलेशदा विशेष प्रेम ते नेहमी मला सांगतात त्यांनी सांगितलं की त्यांच्या सेकंड इनिंगमध्ये आज त्यांना धनुष्यमान मिळालं आमची एक इनिंग झालेली आहे महानगरपालिकेची त्यांना बोलला पुढची इनिंग तुम्ही मला जेव्हा द्याल तेव्हा घडी पण ते मला अजून विकत करू नये तुला जरा करणार पडेल पडेगा तुला ठीक आहे सफर करते पण त्यांनी मला विशेष सांगितलं की निलेश का की दहा वर्ष त्यांना संधी मिळाली नाही पण त्यांनी हार मानली नाही आणि एका वाघासारखा आता संधी मिळाल्यानंतर वाघासारखा सुटलेला आहे काय अशा गोष्टी आदरणीय नारायण राणे साहेबांबद्दल आमचं खूप आदर आहे माहिती कारण खूप जिवायचे पूर्वी मला एवढं ओपनली बोलता येत नव्हतं पण आज एवढं मन एकनाथ शिंदे साहेबांचा आदरणीय राणे साहेबांवर आहे आणि या संपूर्ण परिवारावर आहे आणि म्हणून आमच्या या दादा माझा मोठा भाऊ आहे अशा आमच्या मोठ्या भाऊला भावाला आपण नेहमी साथ द्या